समर्थ सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नांचे नुरवी पुरवी प्रेम कृपा यांची सर्वांगी सुंदर उडी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव रत्न जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव मंगल मोरया.
गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा मी दगडूशेठला येऊ शकले आणि इतकी सुंदर सोय या संपूर्ण दगडूशेठच्या ट्रस्टनी केलेली आहे. आणि आपले सिक्युरिटी म्हणू नका, ती इतकी व्यवस्थित, महिला असो, लहान मुलं असो, त्यांना व्यवस्थितपणे दर्शन घडवून देत आहेत. आणि बाप्पाला यायचं म्हटल्यावरती इतक्या मनोकामना असतात मनात, पण त्यांचा चेहरा बघितला की असं वाटतं की बाप्पाने आजपर्यंत जे दिलंय ते उत्कृष्टच दिलंय आणि यापुढेही देत राहणार. तर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. Thank you.